पुढे ये आता. नमस्कार मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. दोन मुलांचं झेंडावंदन या विषयावर आपल्याला बोलायचं आहे. आता दोन पट आहे ह्या शाळेचा, आपल्या मानीच्या शाळेचा. तर या विषयावर ही काळाची गरज असल्या कारणाने या विषयावर आपण थोडं बोलणं आता गरजेचं आहे. कारण का तर हा ग्रामीण भाग आणि त्यात कोकणात जी परिस्थिती आहे आज, गावं ओस पडायला चालू झाली, तसंच हा घाटमाथ्यावरचा जो भाग आहे, तळ कोकण जसं तळ कोकणात जो प्रकार चालू आहे तसाच हा घाटमाथ्यावर आता प्रकार चालू आहे. तर घाटमाथ्यावर पण रोजगार नसल्या कारणानं किंवा कोणतीही रोजगाराची साधनं नसल्या कारणानं सगळे युवक वर्ग शहराकडे गेलेले आहेत. ते बरेच वर्षापासून. आज आमच्या गावची लोकसंख्या सेन्सेक्सच्या माध्यमातून 2011च्या 141 आहे, तर आता इथं प्रत्यक्षात 50-60 लोक गावात राहतात आणि सगळा युवक वर्ग बाहेर असल्या कारणानं इथं मुलांचा जो पट आहे तो कमी होत निघालेला आहे आणि सगळे म्हातारी लोक, म्हातारी वयस्कर सगळे घरात इकडे आहेत आणि अशीच परिस्थिती कोकणात देखील आहे. तर या विषयावर बोलायचं या 15 ऑगस्टच्या निमित्तानं म्हणून दोन शब्द बोलू. तर असंच जर चालू राहिलं तर भविष्यात खूप मोठी अडचण निर्माण होईल. याच्यासाठी आपण जो काय आपण कोकणस्थच आहे, तो जो तळ कोकणाचा जसा भाग आहे तसा आपलं जे घाटमाथ्यावर जो कोकण आहे, तर इथं जंगल संपदा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि जंगल संपदा मोठ्या प्रमाणात असल्या कारणानं या जंगलाच्या माध्यमातून आणि आपली जी हा जो आपला जो ग्रामीण भाग आहे, या ग्रामीण भागात जनरली सेंद्रिय शेतीच होते, जनावरांचं शेण सगळं शेतात टाकलं जातं. तर कृषी पर्यटन सारख्या कृषी पर्यटन, त्यानंतर जंगल टुरिझम किंवा जंगल टुरिझमसारखा व्यवसाय आणि कृषी पर्यटनसारखा व्यवसाय किंवा मधाचं गाव आज आपलं पाडगाव झालेलं आहे, तर मध किंवा वन उपज जे मिळतात ते या माध्यमातून बऱ्याचशा रोजगाराच्या संधी किंवा आपण स्वतःहून हे रोजगार करणं गरजेचं आहे. आणि या पद्धतीचे रोजगार व्यवसाय करून जर आपण जर इथं राहिलो तरच भविष्यात ही पुढची पिढी जी आहे किंवा इथं गावं थोडी वाचतील आणि ग्रामीण जे कल्चर आहे, जे पहिलं जे ग्रामीण कल्चर होतं त्या पद्धतीनं गावं नंदनवन, ज्या नंदनवनाप्रमाणे जी गावं होती, नांदत होती, ती बघायला मिळतील. नसेल तर भविष्यात या सगळ्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. तर 15 ऑगस्टच्या माध्यमातून आपण या विषयावर आपण चर्चा केलीच तर इतरांना पण म्हणजे बाहेर पण आपल्या ग्रामीण भागात काय चाललंय हे बाहेर समजावं आणि हे समजलं तरच शासन पण ह्या सगळ्या गोष्टीसाठी प्रयत्नशील राहील. म्हणूनच आपण या विषयावर आज 15 ऑगस्टच्या निमित्तानं चर्चा केलेली आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर शेअर देखील करा, लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.